आज काही लाईट बीट नाही काही. या अक्षर 4 दिवस झाले सांगितलं ये म्हणून, अजून नाही आला कुत्रा. बघत भडकवकडे आल्यावर आता येऊ दे त्याला. आज मरणाचं काम पडलंय बागात. बस झाले आता झेंडूचे. हे कशाला आलं इकडं दलिंदर? ते बाय कोण घेऊन आलंय काय माहित.
हे काय चाललंय पारू?
काय करणार आहे, फुलं तोड राहिले.
मग गिरणी
बोल ना. आज लाईट नाही म्हणून आले शेतात.
आणि इकडे काय चाललंय?
काय नाही, आले ते शेतात आता फुलं तोडी ते जरा मायाकडे बघत.
हा का, मी उगाच गिरणीवर चक्कर मारून आलो, ते दिसले नाही तिथे.
लाईट नाही म्हणलं मी गिरण्यावर कस काय दिसन तुला?
हा विसरलोच होतो, मग डायरेक्ट तुझ्याकडे आलो.
हा ना. आणि ती कोण आणली?
ते पाहुणी आहे.
खरं सांग कोण आहे?
बायको आहे बायको.
तुला काही लाज लाज शरम दोन दोन घेऊन येतो का?
अरे पण माझं तुझ्यावरच प्रेम आहे ना, असं तिला नको कळून देऊ.
आणि ते तर बघ आलाय बाहेर.
अरे त्याच्यामुळे तर लग्न करावं लागलं ना. मग ते तिला असं वाऱ्यावर कसं काय सोडून जाता येईल नाही. मला नंतर कळालं की सहावा चालू आहे म्हणून केलं लग्न. अरे पण माझं तुझ्यावर आहे ना जीव, मी का नाही म्हणतोय का? मग आता आम्हाला आधार कोण देणार? तूच देणार आहे ना, म्हणून आलो तुझ्याकडे.
माझ्याकडे आलं, तुला घर नव्हतं का तुझं?
नाही ना, ती घराच्या बाहेर काढलं.
नाही म्हणजे काढलं नाही.
असं तोंड काळं केलं तुम्हाला घरात बाहेर आहे, मग घरात घेते का ते?
नाही नाही काढलं कुठं आपल्याला? हे काढलं बिडलं नाही. मी चालू रागा रागा निघून म्हणलं तुझ्याकडे नाही राहायचं, मी जाईन
मग
हा, खोटं कशाला बोलता, खरं सांगा की.
पारूकडे. अरे कधी?
खरं सांग लवकर काय झालं?
अरे कुठं काय नाही आलं
मग ते अशी काय म्हंटली?
ते. मग आता तिचं अन माझ्या बायकोचं पटत नाही ना, तुझं आणि तिचं पटन म्हणून आलो तुझ्याकडे.
असं गुणाची आहे का बाई?
आहे ना? हा दोघे मिळून गिरणी चालवा पेटी का, आहे की नाही?
बरं का? हा
हा मला बसून खाऊ घाला.
हा, आम्ही तुला बसून खाऊ घालतो आणि तो हिंड उंड केव्हा इकडं इकडं.
अरे नाही रे, मला तुझ्याशिवाय कोणी दुसरं आहे का नाही? आपल्याला आधार कोणी?
हा.
तूच आहे ना, आहे की नाही? म्हणून तुझ्याकडे एवढं प्रेमाने आलो ना.
हा ना.
हम्म.
<laughs> बरं ठीक आहे, चला घरी.
हा, घरी कशाला? लगेच जेवण पाणी खाऊ घालते का? हा
मग आता करणार काय तू?
मग मी काय म्हणतो, आम्हाला म्हणजे मला थोडेफार पैसे लागत होते, मग मला देशील का पैसे खर्चायला?
हा हा, कशाला पाहिजे तुला पैसे? किती पाहिजे?
हा, आता <laughs> तू देशील तेवढे आहे का नाही? इथून मागे जसे देत होतो तसे दे ना. हं? मग आता आम्ही दोघं मग तुझ्याकडेच राहणार आहे.
कुठंच जाणार नाही तुला सोडून.
हा बर.
ती बायको बी नको ती पहिली लय भांडकुदळी ती, तिला डोक्याचा भाग नाही, कळत नाही.
हा का? खरंच होय?
नाही खरंच.
मग तुला करायच्या आधी कळलं नाही का?
अरे पण
तिने सगळी शेती नाव करून घेतली.
काय नाही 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 अगं काय नाही, सगळं आहे तसंच आहे माझ्याकडे.
हाय, काय म्हणली ती? काय म्हणली ती? काय म्हणली
उगाच तिचं माझ्या पटत नाही म्हणून मी आलोय. हिला धासपूस धासपूस करते म्हणून मी निघून आलो, नाही तर मी काय निघतोय घराचं नाही का? नाही का?
ती? अशा ह्याच्यात बघून तर ती धासपूस नाही करायला पाहिजे तिला.
हा, मग तिला अक्कल पाहिजे ना, तिला कळत नाही ना या गोष्टी, म्हणून मी राग रागात निघून आलो. म्हणलं तिला, म्हणलं कोण नाही शेवट आपल्याला पारूच देणार साथ, तूच देणार, म्हणून तुझ्याकडे आलो. आहे का नाही का? मग
हा तुम्हाला इथं थारा देते म्हणजे वावरात काम करावं लागते आणि गिरणीत बी हातभार लावा लागन तरच थारा देते, नाही तर मग फुकटचं कोण नाही खाऊ घालणार.
अरे पण ती नाही करू शकत ना. <laughs>
तू तर आहे ना.
मी कशाला उगाच, ते कसं वाटेल मी केलेलं.
अय, काय चाललंय? आणि तुम्ही इकडे काय करता?
<laughs> आम्ही भेटायला आलो सर, ते दळण टाकलंय.
आल ते अशीच.
घरदार सोडून
<laughs> कोणतं?
तुमच्या घर नाही गेले, मी इकडे काय दळण टाकलं? दळण काय इथे गिरण मध्ये आज लय लाईट नाही.
मग तेच विचारायला आलतो ना, गिरण कधी
अरे इकडे वावरात कुठं गिरण चालू तुझी?
उघडणार कधी ते विचारायला आलतो.
हा नाही, आम्ही जाणारच आहेत.
कशाला जावा ना तुम्ही. <laughs>
नेमकं झालं काय?
काय मला जरा वेगळंच चरित्र दिसतंय भाई.
काही नाही, आपलं असेच. जावा.
काय
काय दळण न्यायला आलोय की नाही? आहे ना? हा दळण न्यायला आलोय मी.
अरे येड्या जातीचे, याला दिलंय घरातून हाकून, याने दुसरी बायको केली. तुला माहिती काय नाही, याच्याकडे काय नाही राहिलं, सगळं लिहून घेतलंय.
अय
हे असे वार बोलत काय, चप्पल टाकीन, मला काय बोलायला संबंध येतो हा?
मग मग इथं काय सांगायचं काय संबंध आहे की?
इथं काय सांगायला संबंध येतो म्हणजे?
मग काय
भाड खाऊ एक नाही सांभाळत आली, दुसरी सांभाळायला गेला आणि दुसरी पोट आणून ठेवलं, आता तिसरीकडे निघाला काय माड आहे?
ते झालं चुकून आता मग त्याच्यात काय करायचे?
चुकून कस काय आलं?
अय पण अरे नाही माय काय,
नाही नाही, मला काय म्हणायची, एक मिनिट ऐक, मा ऐक.
तू थांब.
पहिली होती, तिचं वाटोळ केलं, तिने सगळं लिहून घेतलं, हिचं पोट आणलं, आता हिला सांभाळायचं, मग कुठे हिला राहायला जागा नाही भाडखावला, त्याच्यामुळे तो इकडे आलाय.
हा हा हम्म. तुला काम कुठं मी दिसले का?
अरे तसं नाही, तुम्ही कशाला का भांडणच लावल्या तर दरवेळेस कुठे तर राहू द्या ना मला सुखानी.
कुठे सुकान राहतो? अरे
मग इथं इथं झालं इथं
काय काय चुकानी?
तुझी हाल झाली पाहिजे भाड
मी काय चूक केली? माझी हाल झाली पाहिजे
तू
काय चूक झाली पाहिजे म्हणजे?
म्हणजे
नावावर काही राहिलं नाही म्हणून तू इकडे आला का?
तीन तीन बायका करतो, नालायकांवरून सांगतो. तू नाही ना काय केलं अजून लग्न बिग्न?
नाही.
हा, नाही तर तू काय भरोसा तो लय वाईट करायचं होतं.
करायचंच होतं आम्हाला. अरे म्हणजे आता नाही करणार.
थांब थांब थांब, आता हाणून काय उपयोगाचं नाही,
अरे आता कशाला नाही, जा तुम्ही.
खयचं
याचा भरोसाच नाही राहिला भो, याची काय गॅरंटी नाही हो. सगळ्याला सगळं काय 1 2 3 आपलं तर डोकंच आउट झालंय भाऊ आता.
नाही तुला माहिती ना आपल्याला विश्वास, आपण खरं प्रेम करतो, खोटं करतो?
खरं
हा खरं, इकडं
हा
खरं
खरं
म्हणजे हिच्या प्रेम खरं आहे का?
बोल.
अरे तू काय हा करते तोंड घेऊन, तुला चप्पल टाकू एखादी
म्हणजे
नाही,
म्हणजे काय तुला ऐकायचं? तू कुठं ज्ञान गेलं काय तो कामातून डोक्याला पार? ते म्हणतो खरं प्रेम करतो खरं,
मला माहितच आहे
खरं, हा खरं प्रेम करतो ना मी.
माझ्या बरोबर ना.
अरे पण मी
नेमकं सांग कुणावर?
तोंड सांगायला माणूस नाही राहिले. बावळटाचं कळस. अरे काय चाललंय नेमकी?
तुम्ही या जावा ना घरी, काय मला राहू द्या ना कुठेतरी सुखानी.
हा घरी जाऊन काय नडत गेलं काय? काही
उलट
उलट्या होत्यात
काय झालंय? बरं वाटतंय ना?
असं कधी होत?
ये राहिल्यावरच होत.
कधी? अयो आता
लग्न झालंय तुमचं?
नाही.
असं कम करते
कधी?
अक्षा?
काय केलं?
अगं बाबा, आता कसं करायचं?
अरे पण मी काय म्हणतो, हे असं कधी झालं हे?
आता
कधी म्हणजे आत्ता झालं ना, तुला दिसलं नाही डोळ्यांनी?
नाही, चेक करून घेऊ आपण.
तुम्ही निघा बरं, तुम्ही जा बरं तुम्ही.
निघा तुम्ही.
असं कधी होतं माहिती का? हिला माहिती कधी होत?
प्रेग्नेंट राहिल्यावर.
अयो
अरे पण मी, अरे नाही तू काहीतरी खाल्लं असेल, काहीतरी शिळपाका खाल्ला असेल,
एक मिनिट ऐका, तुमचं चालून द्या बाबा, मी जातो आता, तुमचा जाळ होऊन द्या, याचा भरोसाच नाही.
आय ग देवा रे, हे काम नवऱ्याने केले पाहिजे तर बायको करावं लागू राहिले. खा ग बाय खा.
काय करती
काय नाही, हे खाऊ घालत होते. बोला की नाना. हा
ते अक्षय कुठे गेलाय?
गेला असं इकडे कुठं तरी हिंडत.
त्याला गरज बाहेर काढून दिली म्हणते तो.
हा आणली दुसरी बायको बाय उराव बसवायला दिली.
ती बी गेली का?
हा तिला बी दिला हाकलून.
अरे आता मी आता तर लय गोंधळ झालाय.
6वा का 7वा महिना चालू आहे तिला. काय हो, काय झालं?
सांगू का नको?
काय सांगा की काय झालं आता? काय केलं बाई यांनी?
तिला सहावा आहे, दुसरीला तिसरा आहे.
तिसरा? तुझी दुसरी कोण आहे बरं?
गिरणीवाली पारू.
ती व्हय? अयो तरी म्हणत होते झोपेत हा किंचळत का होता पारू पारू पारू, आणि सकाळी उठले तर म्हणते पारू पारू काही वळत होतं, ते म्हणते पेरू पेरू वळत होतो, पेरू खायचा होता म्हणून.
ती बी गरोदर आहे, ती बी गरोदर आहे. जाऊन बघते धिंगाणा चाललाय.
अयो चला बरं नाना, तुम्ही बी चला बरं, मी बघते जाऊन या भाड्याला काय केलं बाई यांनी.
शिळपाका खाल्ला असेल यार ते. अयो मी अरे नाही ना तुला, अरे पण नाही ना ते.
तू काय काय सगळ्यांनाच खोटं बोलतो.
ऐक, अरे पण सगळं नाही, माझं तुझ्यावरच प्रेम आहे.
तू खरं प्रेम कोणावर?
तुझ्यावर करतो ना मी, नाही म्हणलो का?
तिला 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 पण
खरं प्रेम आमच्या दोघांवर काय केलं?
तुझ्यावर मी प्रेमच करतो, मी खरंच करतो तुझ्यावर मी.
तिला तिला पण तेच म्हंटल ना.
अयो
काय वाटत का?
अरे नाही,
अरे का हाणताय याला?
मग काय पूजा करू का अशी?
पण काय झालं काय? मागाच्या पासून बघते तिकडून मी, नुसतं हाणून राहिले.
सांग त्याला, सांग.
ही बी प्रेग्नेंट आहे.
काय प्रेग्नेंट?
यांच्यामुळं
मला म्हणजे मला घरात गंडून रात्रीच ह्यांच्याकडं.
अरे नाही तू येडी काय? नाही मी फक्त दळायला येत होतो.
हिला हिला 7वा का कितीतरी महिना चालू आहे आता ही. आणि
अरे नाही नाही ऐक ना, माझं तुझ्यावर किती प्रेम आहे तुला माहित नाही का?
हा माझ्या प्रेम आहे तर मग ही ही हे कसं आलं?
मग अरे
हा? अरे भाड्या
तिच्यावर
अयो अगं नाही ना, ऐक ना, नाही ना,
काय रे तू काय इकडे आले भाड्या? म्हणजे तू म्हणजे मला चकमा देऊन रात्री ह्यांच्याकडे जाऊन
आम्हाला पण म्हणतो खरं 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 प्रेम करतो, खरं प्रेम करतो.
अरे नाही, अरे अरे मी खरंच तुझ्यावर खरं प्रेम करतो, मी खोटं बोलतो?
पण माझ्यावर काय?
अरे तुझ्यावर मी खरंच प्रेम करतो मी.
अरे
नेमकं खरं प्रेम,
अरे
तिकडे प्रेम करतो तर मी कोण आहे?
अरे तुझ्यावर बी खरं प्रेम करतो मी.
आणि मला माहित होतं असं होणार आहे, त्याच्यामुळे
मी
खरं प्रेम.
सगळी प्रॉपर्टी मी माझं नाव घेतलं.
काय झालं ताई? काय झालं? काय झालं?
<laughs>
ही प्रेग्नेंट आहे, यांनी केलं याला प्रेग्नेंट म्हणून काय
नाही.
लग्न पण नाही केलं.
नाही.
हिला तर 6वा महिना चालू आहे.
अगं सगळे तू तर शांतच बस ग, पण इथं तर लग्न नाही झालं.
अरे तीन तीन
लाज वाटते का? लज्जा वाटते का?
हा ना, याला हाणार ना तुम्ही.
अगं त्यांना तुम्ही यांना घराबाहेर काढलं म्हणून तर माझ्याकडे आलेत ना
अरे माय काय चुकी याच्यात?
मग कोणा चुकी?
ते.
पण तुला तुला लाज नाही का स्वतःची इज्जत जपून ठेवायची तर?
अरे तर पाडा खाले, हाना याला हाना.
अरे पण अरे मी का, अरे नाही ना,
काय राव, माझंच नशीब फुटलं होतं बाई, या माणसाशी लग्न केलं बाई मी.
अगं अरे चुकलं माझं.
अरे हे मंगळसूत्र तुझ्या नावाचं घालते ना.
अगं मी तुला माहिती आहे किती प्रेम करतोय.
मी पण घालते. मला सोडून तू ह्यांचे काय हे करतो प्रेग्नंट यांना?
अरे नाही ना, मी नाही. अरे तू शपथ नाही.
तू नाही तर मग कोणी केलं?
अरे मी नव्हतो.
मला धड नाव घेते ही.
मी कधी
मग कोणाचं नाव घेऊ?
हसायला होता ना रात्री, तुला अक्कल
मी नव्हतो,
तुमचं चालू द्या.
नव्हती का?
मी नव्हतो, मी नव्हतो राव.
तुला नाही सांभाळून ठेवता आला घरात.
मला समोर ठेवता आलं म्हणजे?
आता काय झालं?
ना ना, तीन तीन बायका केल्या
बघा ना नाना, ही पण प्रेग्नंट आहे नाना.
मी नव्हतो.
इकडे तर 6वा चालू आहे.
अरे मी तू शपथ मी ना, तुला माहिती आहे मी तुझ्यावर किती प्रेम करतो.
तीन तीन केल्या, तीन.
हा, माझ्या
पण नाही ना, आयो आयो, अरे मी नव्हतो.
सगळ्यांवर खरं प्रेम करतो,
तीन तीन
अरे तीन नाही, मग एकच
सगळ्यांवर खरं,
तीन तीन बाया
आहे, एकच नाही, नाही एकच.
तीन तीन एक एक तरी समजा ठीक आहे ना.
तिघांचा वाटलं गेलं.
नाही नाही एकच आहे. अगं
सगळ्यांवर खरं प्रेम करायचं, खरं सगळ्यांवर करतो खरं प्रेम.
थांब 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 थांब, त्याला काय नका करू तुम्ही त्याला.
आयो आयो
नाही नाही, मी काय म्हणतो, अरे 1 2 3
नाही
बघा ना नाना, लाज नाही
अजून बी असेल कुठेतरी.
माय एकच आहे, एवढी
वाटली? बघा ना,
अजून आहे
एवढी एकच आहे.
अजून तिकडे
कोणी, आहे कोणी?
नाही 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 एवढी एकच.
आहे का याला? होय नाना, काय लावलंय?
अरे काय तमाशा आहे.
काय चाललंय इथं?
1 2 ही 2 इकडे काहीच नाही अजून.
तीन. तू तर बाईक
बघा ना, मला सोडून सगळ्यांचं भरतोय.
हा फोन माझ्या स्विच ऑफ झालाय.
बोललो तो हा. आता पूजा बसली तिथं रस्त्याला.
अरे
कोण बसली?
कोण पूजा?
पूजा. हो चौथी.
तू कोण पूजा आता?
कोण?
कोण पूजा?
नाही, आई शपथ माहित नाही.
पूजा कोण आहे?
कोण पूजा? कोण पूजा?
पूजा कोण आहे?
आई माहित नाही ना, माहित
कोण आहे पूजा?
बघितलं का
माहित नाही ना.
ए, हाना रे याला.
अरे अरे नाही ना, ती शपथ.
चल, तुझ्या नावाचं लोकांनी
बघितलं का? बघितलं? चार चार जणी.
अरे अरे नाही, अरे नाही ते,
गप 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 येत असं नाही.
मला नाही पाहिजे असा नवरा.
अरे नाही, अरे
पैसा राहू दे तुम्हालाच.
नाही नाही, आपण जाऊन घरी. मी नाही म्हणतो.
काय नको मला, चल.
अरे
तुझ्या नावाचं मंगळसूत्र तरी काढून फेकून दिलं मी.
याला सोडून. ना ना, येडा झाला राव पोरगा या.
नाही नाही अरे नाही ना, माझं नाही जरा कुठं काही.
एवढं टाकाळ्या काय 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 खातो रे तू?
गप्प बस नाही तोंडावर बशीन.
याच्यामुळे याच्या अंगात मांस राहिलं जरा, नीट हाडकत राहिलेत ना.
नाही नाही, काय खातो पण तू?
माझं एवढे एकच.
ए मोठ्यानं बोलू नाही तर तीन एक
काय
अरे भाऊ, धडधडीत दिसतंय आणि एवढं एकच आहे.
कोण आहे?
आपण जाऊ ठीक आहे, घरी जाऊ ना.
असं रिंग इथे ये पुढं,
ठीक
ती तुम्ही चला ना घरी.
इथे येऊन बोल.
आता ती कोण पूजा आहे ते रस्त्यावर बसली, आता तिला पण
तिला बी घरी घेऊन जायचं तुला.
कोणती पूजा?
बोलू की इकडं.
हो नाही, मला मी नाही ओळखीत तिला, बोलायचं नाही कोणाला.
ओळखीत नाही?
नाही ओळखीत मी कोणाला,
ग बाई,
बघितलं का नाना? ती पण प्रेग्नंट आहे.
मी नाही ओळखीत, मी
माझ्याच
हा ती पण प्रेग्नंट आहे.
नाही.
नशिबात होत बाई हे असलं.
काहीतरी दवाखान्यात जायचं म्हणत होती, म्हणजे वाट पाहते तिथं.
अयो
ती पण प्रेग्नंट असणार आहे मग.
मी का राक्षस बिक्षस
हा
किती जणीची नुकसान करशील?
काय? प्रेग्नेंट नाही, माझं नाही कोणतंच, माझं कोणतंच नाही.
दवाखान्यात जायसाठी मला इथं थांबवलं आणि ते अजून येत आहे माहितीये का?
अयो, घरचा दिवा लावायच्या अगोदर बाहेरचेच दिवे लावले बाई माझ्या नवऱ्यानी तर.
हे खतरनाक आहे.
तुला नाही लक्ष ठेवता आलं का आता ओरड येते इथं.
अगं काय लक्षात ठेवू, रात्री झोपल्यावर काय मी काय माझी साडी काय बांधून ठेवू काय त्याला?
तुम्ही काय, तुम्ही भाकरी खात होत्या काय?
अरे नाही ना.
तुला अक्कल आहे का नाही?
आणि तुला नाही लक्षात आलं का ग?
आता एक काम करा, आता एक काम, आता एक काम कर, तू तुझ्या घरी जा, तू तो आहे जा आणि तू तो आहे जा.
मला त्या आधी म्हणला होता की माझं लग्न नाही झालं.
आ, मी
मी
याच तो आहे.
हा
कशी, मी तर येऊनच देणार नाही माझ्या
याला याला काय
जा
घरी.
घरी?
इकडं, जा तिकडं कुठं मर.
या तर भाडे मग सांगतेस तुला.
अरे
पण जाऊ दे, मी काय म्हणतो, जाऊ दे, पारुबाईचं काय नाही, पारुबाईला समजा हाय भरपूर आहे, पण हिला जा घरी घेऊन, हिला एवढं लेकराचं पुढे सोडून द्यायचं बाबा, ठीक आहे,
तुझी घाल तिकडं.
हा
जा दे हिला घरी घेऊन, याला जाऊ दे आता हे पुढे द्यायचं मग.
आता मी घेऊन कुठं जाऊ?
हम्म? हिला घेऊन जा, चल.
जाऊन दे बाई, जा तिला घेऊन.
हा
जा तू.
तू तू
चल चल चल.
जा हिला घेऊन.
तू काय चल, हा जा.
जाऊ दे, आपलंच आहे.
ते, ते, ते.
चल बाई, चल गटरीत जा तिकडं, चल आता तुला 7व्या महिन्याचा डोहाळा जेवण
आणि याला, हा, याला इथंच राहू दे.
निघ
करू, चल.
अरे बाप लागेल ना पोराचा डोळे खायला.
निघ निघ माझ्या वावरातून, हो बाहेर माझ्या वावराच्या,
तू ये रे.
हा अरे आपण मी तुला माहिती खरं प्रेम करतो.
चल वावरात बाहेर निघ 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 निघ.
ए,
हा
तो खरं प्रेम इकडं कुठं चार चार जणींना.
प्रेम करतो.
चल हो वावरात बाहेर,
हा,
आता अरे जाऊ कुठं मी, जाऊ कुठं मग?
हो वावरात बाहेर निघ वावराच्या बाहेर, तू कुठं जायचं तिकडे जा,
त्याला काय घेणं देणं नाही.
हा
वावरात बाहेर हो लवकर.
हा हॅलो पूजा, हॅलो.
पूजा, पूजा.
हॅलो.